कल्याणमध्ये काँग्रेसकडून गॅस सिलिंडरचे मोफत रिफिल की विधानसभेची तयारी? विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याण काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राजाभाऊ पातकर यांनी स्वखर्चातून 10,000 गरजू महिलांना गॅस सिलेंडर रिफिल करून देणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजाभाऊ काँग्रेसकडून इच्छुक असल्याची चर्चा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कल्याण पश्चिम आणि कल्याण पूर्व ही जागा मिळवण्यासाठी रणनीती आखली जात आहे. महाविकास आघाडीमध्ये या दोन्ही जागांकरिता रस्सीखेच सुरू आहे.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो. ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे. ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.